भोर वरंधा घाट एकतीस ऑगस्टपर्यंत पूर्ण बंद. जिल्हा प्रशासनाला केराची टोपली दाखवीत सुरू होता जीवघेणा प्रवास. घाटात मोठमोठाले दगड, बॅरिकेटिंग, प्रशासनाकडून कायमचा बंदोबस्त. मागील काही दिवसांपासून महाड - भोर वरंधा घाट प्रशासनाने बंद केला होता. तरी देखील प्रवासी आपला जीव मुठीत घेऊन या घाटातून प्रवास करीत होते. वरंधा घाटातील वाघजाई मंदिरासमोरील रस्ता खचला असून पुणे जिल्हा प्रशासनाने यापूर्वीच हा घाट बंद केला होता. तरी देखील प्रवासी आणि पर्यटक या घाटातून जीवघेणा प्रवास करीत होते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या घाटातून अवजड वाहन देखील मोठ्या संख्येने वाहतूक करताना दिसत होते. जिल्हा प्रशासनाच्या बंद आदेशाला केराची टोपली दाखवीत प्रवासी या घाटातून प्रवास करीत होते. मात्र कालपासून जिल्हा प्रशासनाने कोणत्याही प्रकारचे वाहन या घाटातून जाणार नाही याची पूर्ण जबाबदारी घेतली असून घाटातील मध्य रस्त्यावर मोठा मोठाले दगड, बॅरिकेटिंग लावण्यात आले आहे. तरी देखील काही धाडसी प्रवासी यातून मार्ग काढून जीवघेणा प्रवास करतील का याकडे आता पाहणे गरजेचे आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नितेश लोखंडे, रायगड.